नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, शेवटी जे व्हायचं होतं तेच झालेलं आहे, कारण नरेंद्र मोदी हे आपल्या देशाचे पंतप्रधान झालेले आहे. तर त्यांनी निवडून येण्या अगोदर सर्वसामान्य सामान्य जनतेला मोठमोठ्या योजनेचे आवाहन केले होते. तर ते कोणत्या योजनेचे आवाहन केले होते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यूट्यूब पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहिली योजना पी एम जनधन योजना. या योजनेअंतर्गत आपण आपले झिरो बॅलन्समध्ये बँकमध्ये खाते खोलू श खोलता येत येते. त्या त्यामध्ये मिनिमम बॅलन्स नसले तरी आपल्याला कुठलाही चार्जेस लागत नाही. अशी पी एम जनधन योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरची योजना पी एम मुद्रा मुद्रा योजना. या योजनेअंतर्गत लघ लघु उद्योग तसेच सूक्ष्म उद्योगासाठी दहा लाख रुपये हे लोन दिले जाते. ही योजना आठ एप्रिल दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आली होती. त्यानंतर पी एम आवास योजना. ही योजना पंचवीस जून दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत एक लाख चाळीस हजार रुपये हे दिले जातात. त्याची योजना उज्ज्वला गॅस योजना. तर या योजनेअंतर्गत महिलांना फक्त शंभर रुपयामध्ये गॅस दिला जातो व त्याचबरोबर तीनशे रुपये सबसिडीसुद्धा दिली जाते. बाकीच्या बाकीच्यांना ही सबसिडी मिळेल का नाही हे सांगता येत नाही, परंतु ज्या महिलांना शंभर रुपयामध्ये गॅस मिळालेला आहे त्या महिलांना शंभर टक्के तीनशे रुपये सबसिडी ही दिली जाते. ही मोदीची गॅरंटी आहे. अशी ही महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा. त्यानंतरची योजना आयुष्यमान भारत योजना. आयुष्यमान भारत योजना ही एक एप्रिल दोन हजार अठरा रोजी चालू करण्यात आली. या योजनेअंतर्गत आपल्याला हॉस हॉस्पिटलमध्ये पाच लाखापर्यंत मोफत उपचार दिला जातो. तर याही योजनेचा लाभ सर्वांनी घ्यावा. त्यानंतर प्रधानमंत्री सन्मान निधी ही योजना वर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये हे दिले जाते. तसेच याचबरोबर नमो शेतकरी योजना याचेही वर्षाला सहा हजार रुपये दिले जाते. म्हणजेच वर्षाला एकूण बारा हजार रुपये हे शेतकऱ्यांना दिले जाते. या योजनेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. या योजनेपासून कोणताही शेतकरी वंचित राहू नये. याचे नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा चालू आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. तुम्ही त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी करून घ्या, जेणेकरून कोणताही शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार नाही. त्यानंतर पी एम गरीब कल्याण योजना, या योजनेअंतर्गत पाच किलो धान्य दर महिन्याला मोफत दिले जाते व याचा लाभ ऐंशी करोड लोकांना हा मिळत आहे. त्यानंतर त्याचबरोबर आता मोदी सरकारने पाच वर्ष रेशन हे फुकट मिळणार असे सर्वसामान्य जनतेंना सांगण्यातसुद्धा आलेले आहे व तुम्हाला रेशन किती मिळते तुम्हाला हे जर चेक करायचे असेल तर याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. तुम्ही तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघू शकता. त्यानंतरची योजना हर घर हर घर नल. तर आता सर्वांच्या दारात हे पिण्याच्या पाण्याचे नळ हे लागणार आहे. तसेच वाड्या वाडीवर वस्तीवर सर्व ठिकाणी पिण्याचे पाण्याचे ही व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यानंतरची योजना सूर्यघर योजना, म्हणजेच तुमचे मीटर बिल हे झिरो करण्यात येणार आहे. तर हे कसे करण्यात येणार आहे, तर तुम्हाला अगोदर मीटर बिल काढावे लागणार आहे आणि नंतर त्याच्या मीटर बिलवरती एक सूर्यघर योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला नंतर तुमच्या घरावरती सोलरच्या पॅनल बसवल्या जाईल आणि तुम्हाला संपूर्ण वीज मोफतमध्येही मिळेल. तर असे महत्त्वपूर्ण दहा निर्णय होते. तुम्हाला जर हे निर्णय आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.